नमस्कार मित्रांनो, आपण अ, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे होत. अ, या ठिकाणी जर पाहिलं तर आपण अ, सद्भावना यात्रा या ठिकाणी आलेली आहे. अ, नांदेड ते अहिल्यानगर अशा पद्धतीची सद्भावना यात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि या यात्रेचं आता कर्जतमधील या ठिकाणी अ, मुंजोबा महाराज मंदिर कर्जत अ, सोनार गल्लीच्या कॉर्नरला या ठिकाणी कोरेगाव रोडने आगमन झालेलं आहे. आपण या ठिकाणी या यात्रेचे दृश्य आता आपल्या G news चॅनलच्या सर्व प्रेक्षकांसाठी या ठिकाणी आणलेले आहेत. तसं जर पाहिलं तर या ठिकाणी ही जी यात्रा आलेली आहे ही सद्भावना यात्रा काढण्यात आली आहे आणि स्नेहालय अहिल्यानगर याचे जे प्रमुख आहेत गिरीश या कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा या ठिकाणी काढण्यात आली आहे. आपण या ठिकाणी हे दृश्य आता पाहू शकता की ही सद्भावना यात्रा आहे ती कर्जतमध्ये पोहोचली आहे आणि आपण या ठिकाणी प्रेक्षकांसाठी या यात्रेचे क्षणचित्र या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. काय म्हणताय सगळे यात्रेमध्ये सहभागी झालेले प्रेक्षक आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता.
मुलांनो, हे हे माझं गाव आहे. बाबांना पुढं बोलवतो, ते माझ्याच्याने येणार नाही, माझ्याच्याने येणार नाही. तू बोल.
आपण आता या ठिकाणी पाहिलं की गिरीश कुलकर्णी जे आहेत त्यांनी या ठिकाणी अ, भारत जोडोची घोषणाबाजी केली आणि नांदेडतून हे सर्व सायकलवर स- सर्व हे अ, सर्वजण सहभागी झाले आहेत. अ, या ठिकाणी आता थोड्याच वेळात अ, काही भाषणं देखील होणार आहेत. आपण ते देखील या ठिकाणी प्रेक्षकांसाठी आणणार आहोत.
कर्जत नगरीमध्ये सर्व सद्भावक सायकल यात्रेचं मी हार्दिक असं स्वागत करतोय.
अ, या रॅलीचं या ठिकाणी जोरात स्वागत झालेलं आहे. पाहूया काय म्हणतायत या ठिकाणी उपस्थित.
खर तर हे सद्भावक सगळे सर, हे माझं गाव आहे. ह्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य ही सर्व जी पिवळी आर्मी दिसते तर ही पिवळी आर्मी आहे. मी माझ्या तोंडाने सांगायच्या ऐवजी त्या पिवळ्या आर्मीतल्याच एकाला व्यक्त व्हायला सांगतो की ते काय करतायत, किती दिवसापासून करतायत आणि कशासाठी करतायत. तर तुमच्यातलं अशोक कोण अशोक सर हे व्यक्त होत आहेत. याच्यानंतर सगळेजण ऐका सर, बाबा सगळे, आपण याच्यानंतर या पिवळ्या आर्मी बरोबर त्यांनी केलेल्या एका कामावर सायकलवर जाणार आहोत, ती तुमच्या बरोबर आहे आणि त्याच्यानंतर संस्थेवर जाणार आहोत. त्याच्या आधी ही पिवळी आर्मी काय करते ते त्यांच्या तोंडून ऐका.
सर्व सामाजिक संघटना कर्जत या संघटनेमार्फत या सद्भावना रॅलीचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. अगदी जोरदार टाळ्यांनी आपण त्या सर्वांचं स्वागत करावं. ही सर्व सामाजिक संघटना गेल्या दोन ऑक्टोबर दोन हजार वीस पासून म्हणजे पाच वर्ष होऊन गेले, सहाव्या वर्षामध्ये काम करते आणि ही सर्व सामाजिक संघटना पर्यावरण रक्षण, पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छता या तीन स्तरावरती काम करत आहे.
अशा पद्धतीचं या ठिकाणी स्वागत समारंभ सुरू झालेला आहे आणि आपण काही वेळानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी या ठिकाणी हे अ, आणणार आहोत.
सुरुवातीला या कर्जत शहरामधून तीनशे ते साडेतीनशे ट्रॅक्टर कचरा, ज्या कचऱ्याकडे कोणी पाहतही नव्हतं, एवढा कचरा या सर्व सामाजिक संघटनेने जमा केला आणि शहराबाहेर एकत्रित नगरपंचायतच्या माध्यमातून त्याची विल्हेवाट लावली.
आपण G news live या चॅनलला या ठिकाणी लाईव्ह पाहत आहोत आणि आणखी थोड्या वेळात पुन्हा एकदा आपण सर्व लाईव्ह चित्र प्रेक्षकांसाठी या ठिकाणी अ, उपलब्ध करणार आहोत.
त्यानंतर पुढे वृक्ष संवर्धन त्याही वेळी सुरू होतं, परंतु वृक्ष संवर्धनाला जास्त वेगाने सुरुवात झाली आणि आजपर्यंत.
धन्यवाद.